नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
फळविक्रेत्यांनी, भाजी विक्रेत्यांनी पर्यायी जागेत बसावे, मुख्याधिकारी निलेश सुंकेवार. रस्त्यावरील अतिक्रमणावर नगर परिषदेची कारवाई. वसमत शहरातील रस्त्यांवरील अतिक्रमणामुळे वाहतुकीची कोंडी होण्याबरोबरच अपघाताच्या घटना घडत असल्याने गुरुवारी नगर परिषदेच्या वतीनं पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश सुंकेवार, शहर अभियंता, स्वच्छता निरीक्षक यासह कर्मचाऱ्यांचा फौजफाटा रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी उतरला. यावेळी महावीर चौक ते कारंजा चौक रस्त्यावरील अतिक्रमणे हटवून रस्ता सुरळीत रहदारीला मोकळा केला. यावेळी बोलताना मुख्याधिकारी निलेश सुंकेवार यांनी अतिक्रमणधारक विक्रेत्यांनी रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता वाहतुकीस सुरळीत करावा, तसेच फळ विक्रेते व भाजी विक्रेत्यांनी नगर परिषदेने दिलेल्या पर्यायी जागेत आपली दुकाने टाकावीत असे आवाहन केलं. किरकोळ अतिक्रमणे काढली, परंतु व्यापाऱ्यांनीच रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण केला. या अतिक्रमणावर नगर परिषदेचा हातोडा कधी बसणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत.
सर्व या भागातील जेवढे व्यापारी आहेत, भाजीपाला विक्रेते आहेत, त्यांना आमचं आव्हान आहे की सर्वांनी आपल्या इथले दुकानं जे आहेत, रस्त्याला वाहतुकीला अडथळा होतो, त्यामुळे सर्वांना आमचं नगर परिषद वतीनं व प्रशासन वतीनं नम्र आव्हान आहे की आपण आपलं हे दुकानं इथून काढून घ्यावे, जेणेकरून वाहतुकीस अडथळा होतो किंवा जे अपघात होत आहे ते अपघात होणार नाही. आणि पर्यायी आम्ही नगर परिषदेच्या पाठीमागे एक जागा आहे, त्या जागा आपण आयडेंटिफाय केली आहे, तिथे जागामध्ये सगळेजण बसू शकतील असं त्याप्रमाणे व्यवस्था केली आम्ही. आणि तसं आम्ही 4 ते 5 दिवसापासून आवाहनही करतो आणि परत एकदा आपल्या वतीनं अजून एकदा आवाहन करतो की सर्व भाजीपाला विक्रेते व फळ विक्रेत्यांनी सदरील जागेत जाऊन बसावे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.